मित्रांनो, टोमॅटो पिकाचा जर आपण विचार केला तर साधारणतः वर्षभर बाजारात बाराही महिने मोठ्या प्रमाणावर टोमॅटो पिकाला मागणी असते. त्याचबरोबर टोमॅटोचा रेटाचा जर आपण विचार केला तर सर्वसाधारण दोन अडीचशे रुपयापासून तर जास्तीत जास्त पंधराशे सोळाशे रुपये प्रति जाळीप्रमाणे आपल्याला बाजारभाव हा टोमॅटो पिकामध्ये भेटत असतो. त्याचबरोबर मित्रांनो, महाराष्ट्राचा जर एकंदर आपण विचार केला तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सात आठ जूनपर्यंत पूर्णपणे मान्सून हा महाराष्ट्रात आलेला असतो. अशा परिस्थितीमध्ये पावसाळी टोमॅटोची लागवड करत असताना कोणकोणत्या व्हरायटीची लागवड करावी, कोणती व्हरायटी उत्पादनाला चांगली आहे, त्याचबरोबर लागवड करत असताना कशी लागवड करावी, त्याचबरोबर मित्रांनो लागवडीपासून किती दिवसामध्ये पहिल्यांदा तोडणीसाठी ती व्हरायटी येत असते, याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, टोमॅटो पिकाचा जर एकंदर आपण विचार केला तर त्याच्यामध्ये उन्हाळ्यात येणाऱ्या व्हरायट्या वेगळ्या असतात, त्याचबरोबर पावसाळ्यामध्ये किंवा हिवाळ्यामध्ये येणाऱ्या ज्या व्हरायटी आहेत त्या वेगवेगळ्या असतात. त्यामुळे मित्रांनो योग्य त्या ऋतूमध्ये, योग्य त्या हवामानामध्ये योग्य ती व्हरायटीची लागवड होणं गरजेचं असतं. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर मित्रांनो, पावसाळ्यात टोमॅटोची लागवड करत असताना त्यामध्ये नंबर एकची जी व्हरायटी आहे ती व्हरायटी म्हणजे मित्रांनो सेमिनस सीडची आर्यमान. मित्रांनो, आर्यमान ही अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे. त्याचबरोबर मित्रांनो स्पेशल पावसाळ्याकरता तयार करण्यात आलेली ही नामांकित व्हरायटी आहे. मित्रांनो, आर्यमान या व्हरायटीचा जर आपण एकंदर विचार केला तर साधारणतः लागवडीपासून पंचावन्न ते साठ दिवसामध्ये पहिल्यांदा तोडणीसाठी येणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. मित्रांनो, या व्हरायटीचा आकार म्हणजेच फळाचा आकार जर आपण बघितला तर एकंदर नव्वद ते शंभर ग्रॅमपर्यंत सरासरी वजनाचा आकार तुम्हाला फळामध्ये बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, याची लागवड करत असताना साडेतीन बाय दीड फूट किंवा चार बाय दीड फूट या अंतरावर तुम्ही आर्यमान या व्हरायटीची लागवड करून चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकतात. त्याचबरोबर मित्रांनो, नंबर दोनची जी व्हरायटी आहे ती म्हणजे मित्रांनो यू एस अठ्ठावीस त्रेपन्न. मित्रांनो, ही देखील पावसाळ्यामध्ये अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे. पावसाळ्यात चांगल्या प्रकारे तुम्हाला उत्पादन देऊ शकते. तर मित्रांनो, यू एस अठ्ठावीस त्रेपन्न या व्हरायटीच्या फळाचा वजनाचा सरासरी जर आपण विचार केला तर शंभर ते एकशे दहा ग्रॅमपर्यंत एका फळाचं वजन आपल्याला यू एस अठ्ठावीस त्रेपन्नमध्ये बघायला मिळत असतं. मित्रांनो, यू एस अठ्ठावीस त्रेपन्न या व्हरायटीची लागवडीपासून साधारणतः सत्तर ते पंच्याहत्तर दिवसामध्ये पहिल्यांदा तोडणीसाठी येणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. मित्रांनो, ही उत्पादनाला देखील चांगली आहे. याची देखील लागवड करून चांगल्या प्रकारे तुम्ही उत्पादन घेऊ शकतात. त्याचबरोबर मित्रांनो, नंबर तीनची जी व्हरायटी आहे ती म्हणजे मित्रांनो कीर्तिमान. कीर्तिमान ही व्हरायटी देखील अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे. त्याचबरोबर फ्रुटिंग देखील चांगल्या प्रकारे होत असते. सेटिंगला काही एवढा प्रॉब्लेम येत नाही. त्यामुळे तुम्ही कीर्तिमान या व्हरायटीची देखील लागवड करून चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकतात.
मित्रांनो, हिचा फळाचा जर आपण विचार केला एकंदर पावसाळी ऋतूमध्ये तर एकंदर नव्वद ते शंभर एकशे दहा ग्रॅमपर्यंत तुम्हाला याचं फळाचं वजन तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, या व्हरायटीची लागवड झाल्यापासून साधारणतः साठ ते सत्तर दिवसामध्ये पहिल्यांदा तोडणीसाठी कीर्तिमान ही व्हरायटी येत असते. त्यामध्ये मित्रांनो, तुम्ही कीर्तिमान या व्हरायटीची देखील लागवड करून चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकतात. त्याचबरोबर मित्रांनो, नंबर चारची जी व्हरायटी आहे ती म्हणजे मित्रांनो योगी पस्तीस. मित्रांनो, ही देखील स्पेशल पावसाळी व्हरायटी आहे, उत्पादनाला चांगली आहे. त्याचबरोबर सरासरी फळाचा वजनाचा जर आपण विचार केला तर नव्वद एकशे दहा ग्रॅमपर्यंत आपल्याला योगी पस्तीस या व्हरायटीच्या फळाचं वजन बघायला मिळत असतं. त्याचबरोबर मित्रांनो, योगी पस्तीस ही व्हरायटी लागवडीपासून साठ ते सत्तर दिवसामध्ये पहिल्यांदा तोडणीसाठी येणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. त्याचबरोबर मित्रांनो, योगीची देखील लागवड करून चांगल्या प्रकारे तुम्ही उत्पादन घेऊ शकता. यामध्ये मित्रांनो, नंबर पाचव्या क्रमांकाची जी व्हरायटी आहे ती म्हणजे रसिका दोनशे पंचवीस. मित्रांनो, ही देखील पावसाळ्यात चांगल्या प्रकारे व्हरायटी आहे, पावसाळ्यात देखील चांगल्या प्रकारे उत्पादन देते. या व्हरायटीचं विशेष म्हणजे नव्वद ते शंभर ग्रॅमपर्यंत सरासरी फळाचं वजन आपल्याला बघायला मिळत असतं. तर मित्रांनो, रसिका दोनशे पंचवीस या व्हरायटीची लागवडीपासून साधारणतः सत्तर ते पंच्याहत्तर दिवसामध्ये पहिल्यांदा तोडणीसाठी येणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही रसिका दोनशे पंचवीस या व्हरायटीची देखील लागवड करू शकतात. यामध्ये मित्रांनो, शेवटच्या क्रमांकाची आणि सहावी व्हरायटी आहे सिजेंटा एकतीस एक्केचाळीस म्हणजेच बाहो. मित्रांनो, बाहो ही व्हरायटी देखील उत्पादनाला चांगली आहे, पावसाळ्यात चांगल्या प्रकारे उत्पादन तुम्हाला देऊ शकते. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे फळाचा सरासरी वजनाचा जर आपण विचार केला तर ऐंशी ते शंभर ग्रॅमपर्यंत आपल्याला सिजेंटा एकतीस एक्केचाळीस म्हणजे बाहो व्हरायटीचा आपल्याला बघायला मिळत असतं. त्यामध्ये मित्रांनो, या व्हरायटीची लागवड केल्यापासून साधारणतः साठ ते पासष्ट दिवसामध्ये पहिल्यांदा हार्वेस्टिंगसाठी म्हणजेच पहिल्यांदा तोडणीसाठी येणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. मित्रांनो, या ज्या काही व्हरायटी आम्ही तुम्हाला सांगितल्या आहेत आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून, या पूर्णपणे पावसाळी व्हरायटी आहेत. यांची लागवड तुम्ही पावसाळ्यात करून चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकतात. मित्रांनो, उत्पादनाचा त्याचबरोबर फळाच्या वजनाचा जर विचार केला तर याच्यामध्ये व्यवस्थित खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, त्याचबरोबर पावसाळ्यामध्ये पाणी निकासी म्हणजे पाणी काढण्याची योग्य ती व्यवस्था, त्याचबरोबर योग्य त्या रोगावर योग्य तो स्प्रे घेऊन तुम्ही या व्हरायटीची लागवड करून चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकतात. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.